नमस्कार, मी अक्षय इंडीकर, त्रिज्या, उदाहरणार्थ नेमाडे, स्थलपुराण या चित्रपटांचा दिग्दर्शक. कशी असते फिल्म मेकिंगची प्रोसेस, त्याच्यामध्ये नेमकं एखाद्या माणसाला आयडिया सुचते, त्या आयडियापासून कुठल्या कुठल्या टप्प्यांपर्यंत त्याला जावं लागतं, त्याच्यातल्या अडचणी, त्याच्यातल्या प्रॅक्टिकल डिफिकल्टीज या 4 फिल्म्स केल्यानंतर मी शेअर करायला खूप उत्सुक आहे. जगभरातले सिनेमाचे इतर प्रवाह, सिनेमाच्या इतिहासापासून ते आजपर्यंत फिल्म मेकिंग कशा पद्धतीनं बदलत आहे, आजच्या मॉडर्न एजमध्ये सिनेमा कुठल्या पद्धतीनं लोकांसमोर जातोय, हे सगळं जर तुम्हाला एक्सप्लोअर करायचं असेल तर फिल्म मेकिंगचं हे वर्कशॉप तुमच्यासाठी.
मल्लसम्राट केसरी कुस्ती स्पर्धेचं सिंधुदुर्ग पोलीस दलातील आशिष जाधव हे जेतेपदाचे मानकरी ठरले. त्यांना मानाची गदा प्रदान करण्यात आली आहे. पाहूया.
सावंतवाडी तालुक्यामध्ये या ठिकाणी आपण पाहतोय मल्लसम्राट प्रतिष्ठान आणि दीपकभाई केसरकर मित्रमंडळाच्या माध्यमातून मल्लसम्राट केसरी 2024चं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि याचे विजेते ते ठरलेले आहेत, मल्लसम्राट केसरी जे ठरलेले आहेत ते आपल्यासोबत आशिष जाधव आपल्यासोबत आहेत.
केसरी स्पर्धेचा अंतिम निकाल आमच्याकडे येतोय. सगळ्या स्पर्धेतील विजेत्यांना या ठिकाणी रोख रक्कम, मोमेंटो आणि रोख पारितोषिक, प्रमाणपत्र आणि त्यांना रोख पारितोषिक या ठिकाणी प्रदान केलं जाणार आहे.
आणि विशेष म्हणजे महाराष्ट्र पोलीस, सिंधुदुर्ग पोलीस दलात ते कॉन्स्टेबल म्हणून काम करतात, एक अभिमानास्पद अशी गोष्ट आहे.
मेडल आणि पारितोषिक त्यांना दिली जाणार आहेत.
काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया काय? कारण महाराष्ट्रातल्या मातीतला खेळ म्हणून कुस्तीकडे पाहिलं जातं आणि पोलीस दलात तुम्ही सदरक्षणालय खलनिग्रहणालय म्हणून काम करत असताना आज कुस्तीचं मैदान सुद्धा गाजवलंय, काय सांगाल?
फर्स्ट सेकंड थर्ड, first second third वाल्यांना पहिले पारितोषिक द्या.
नमस्कार. मला आज या ठिकाणी विशाल ठाकूर आणि ललित यांच्या प्रोत्साहनामुळे इथं येण्याचा मला चान्स मिळाला आणि खेळ माझा होताच, पण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हे सगळं नवीन आहे, तरी पण अशीच स्पर्धा आणि परंपरा सिंधुदुर्गकरांनी पण चालवावी आणि अशा स्पर्धा भरवाव्या असं मला वाटतं. या पुढच्या वर्षी मी असेल किंवा माझ्या ठिकाणी अजून कोणी असेल की माझं खेळण्याचं हे बघून मुलं पण बाकीची तयारी करतील आणि माझ्यासोबत सगळ्यांनीच <clears throat> विविध स्पर्धा म्हणजे शालेय स्पर्धा असतील किंवा इतर स्पर्धा असतील, नॅशनल वगैरे सगळ्या स्पर्धा नंबर बसून विविध नोकरीमध्ये जे खेळाडूंसाठी प्राधान्य दिलं जातं त्यामध्ये सगळ्यांनी प्रावीण्य मिळवून
नक्कीच एक तुमचा आदर्श असा आहे की तुम्ही पोलीस दलात कार्यरत आहात सिंधुदुर्गच्या आणि महाराष्ट्राच्या एक पोलीस आहात, अभिमानाची ही गोष्ट आहे.
नोकरीसाठी.
ती जबाबदारी पेलत असताना सुद्धा कुस्ती ही तुमची तो छंद आहे, तुमची आवड आहे, तोही तुम्ही जोपासलात आणि आपलं सरकार, आपलं राज्य या खेळाडूंना पण ज्या पद्धतीनं प्रोत्साहन देतं त्याचंच एक आज उदाहरण आहे. काय भावना आहे एक पोलीस म्हणून आणि एक खेळाडू म्हणून सुद्धा, कुस्तीपटू म्हणून?
संपूर्ण जिल्ह्याभरातून मल्लसम्राट केसरी स्पर्धेसाठी आलेल्या तमाम प्रेक्षकांचं, कुस्तीपटूंचं, त्यांना प्रोत्साहन देणारे त्यांचे आईबाबा, त्यांचे हितचिंतक, त्यांचे प्रशिक्षक, त्यांचे मार्गदर्शक या सर्वांचं मल्लसम्राट प्रतिष्ठान आणि माननीय नामदार दीपकभाई केसरकर मित्रमंडळ या ठिकाणी ऋणी आहे, आभार व्यक्त करतो.
सर्वप्रथम मला प्रॅक्टिस करायसाठी तळेरे कासार्डेमध्ये दत्तात्रय मार्कंड सरांनी प्राधान्य दिलं. मला तिथं प्रॅक्टिससाठी येण्यास प्रोत्साहित केलं. तर मलाही आमच्या जिल्हा वाहतूक शाखेतून आमच्या इन्चार्ज असतील किंवा आमचे स्पोर्ट्स इन्चार्ज असतील, तसेच SP साहेब यांचे वेळोवेळी मार्गदर्शन असतंच.
या ठिकाणी प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाची जी बक्षिसं आहेत ती बक्षिसं या ठिकाणी वितरित केली जाणार आहेत.
अशा मार्गदर्शनामुळंच या ठिकाणी मला येण्याचा योग मिळाला आणि या स्पर्धेमध्ये यश मिळवता आलं.
प्रमाणपत्र आणि रोख पारितोषिक त्यांना दिली जाणार आहेत.
नक्कीच टीम कोकणसाद लाईव्हकडनं सुद्धा तुमचं खूप खूप अभिनंदन. अशाच पद्धतीनं महाराष्ट्राच्या कुस्तीमध्ये पण आमच्या सिंधुदुर्गचं नाव तुम्ही उज्ज्वल करावं ही जी या निमित्तानं शुभेच्छा देतो.
काही क्षणातच तो कार्यक्रम आपण या ठिकाणी उरकून घेणार आहोत. कृपया पारितोषिक, रोख प्रमाणपत्र तयार करावीत.
आपण पाहतोय सावंतवाडीच्या मैदानात मल्लसम्राट केसरी ही कुस्तीची जो आखाडा होता तो रंगला होता आणि आखाड्यामध्ये अनेक जे मल्ल आहेत, अगदी महिलांनी सुद्धा यात सहभाग घेतला होता आणि संपूर्ण जिल्ह्यातले जे कुस्तीप्रेमी आहेत ते आज या निमित्तानं सावंतवाडीत पाहायला मिळाले आणि महाराष्ट्र पोलीस किंवा सिंधुदुर्ग पोलीस दलात जे काम करत आहेत ते आशिषजी जाधव या ठिकाणी या गदेचे, या मल्लसम्राट केसरी या वर्षीचे ठरलेले आहेत. त्यांचंही खूप खूप अभिनंदन सर्व स्तरातनं होतं आणि आपणही केलेलं आहे. अशा पद्धतीनं आज या ठिकाणी सावंतवाडीत झालेल्या या मल्लसम्राट केसरी स्पर्धेचे मानकरी हे यावर्षी मिळालेले पाहायला मिळतात.
या ठिकाणी बघा संस्कार काय असतो. ही कुस्ती बघून छोटीशी यशमिताला, पुंडलिकजी, पुंडलिकजी इकडे व्यासपीठावर ये.
कॅमेरामॅन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकणसाद live, Sawantwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.